नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण एकाच वाक्याचे तीन काळामध्ये रूपांतर कसं करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता विद्यार्थ्यांनो, काइंड्स तुम्हाला माहितीच, टेन्स ऑफ काइंड्स हे तुम्हाला माहितीच आहेत. त्याचे जे काही सब काइंड्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, आता एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याचं तुम्हाला तीनही काळामध्ये सिंपल टेन्स मध्ये बनवायचं आहे ते वाक्य, तर ते कशा पद्धतीने बनवायचं आता बघा. तर जे काही तुम्हाला वाक्य दिलेलं आहे राहुल will chew tobacco, तर त्याचंच तुम्हाला simple present tense, simple past tense आणि सिंपल फ्युचर टेन्स बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं किंवा हे बनवताना तुम्हाला काय वेगळे नियम किंवा काय बदल त्या वाक्यामध्ये करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या पद्धतीचा व्हिडिओ किंवा एक वाक्य तीन काळामध्ये का घ्यायचे, तर तुम्हाला सिंपल सिंपल वाक्य बनवत असताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही या हेतूने मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, आता अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. Rahul will chew tobacco. आता विद्यार्थ्यांनो, या वाक्याचा आपल्याला simple present tense, simple past आणि सिंपल फ्युचर टेन्स या तीनही काळामध्ये हे वाक्य बनवायचं आहे. आता सगळ्यात अगोदर सिंपल प्रेझेंट टेन्स बनवत असताना याचं स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला तरीही ते स्ट्रक्चर सांगते. सब्जेक्ट प्लस मेन व्हर्बचं first form plus S oblique E S plus object. आता या स्ट्रक्चरनुसार आपल्याला हे जे सेंटेन्स आहे ते सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये बनवायचं आहे. आता सब्जेक्ट आहे राहुल, त्याच्यानंतर मेन व्हर्बचं फर्स्ट फॉर्म बघा राहुल, आता च्यू है ना, तर याच्यामध्ये राहुल हा कसा आहे, तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता आहे, त्यामुळं या मुख्य क्रियापदाला एस किंवा ई एस प्रत्यय लागतो. तर एस आणि ई एस प्रत्यय कधी लागतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर च्यूज आणि मग आपल्याला वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे टबाको. ठीक आहे, राहुल च्यूज टबाको. त्याच्यानंतर हेच वाक्य आपल्याला सिंपल पास्ट टेन्स मध्ये करायचं आहे. तर सिंपल पास्ट टेन्स मध्ये करत असताना आपल्याला काय करायचं आहे, मुख्य क्रियापदाचं भूतकाळी रूप घ्यायचं आहे, दुसरं रूप घ्यायचं आहे. सब्जेक्ट बघा राहुल, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं आपल्याला भूतकाळी रूप घ्यायचं आहे आणि वाक्यातील आपल्याला ऑब्जेक्ट घेऊन आपलं वाक्य कंप्लीट करायचं आहे. राहुल च्यूड टबाको. त्याच्यानंतर बघा हेच वाक्य आता सिंपल फ्युचर टेन्स मध्ये आपल्याला करायचं आहे. तर सिंपल फ्युचर टेन्सचं स्ट्रक्चर आहे बघा सब्जेक्ट. आता शाल किंवा विल वापरायचं असतं तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी शाल कधी वापरायचं आहे, तर ज्या वेळेला आय आणि वी कर्ता म्हणून येतो त्यावेळेला आपल्याला शाल यूज करायचं आहे. आता इथं राहुल एका व्यक्तीचं नाव आहे म्हणून आपण इथं विल घेणार आहोत. त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आपल्याला घ्यायचं आहे च्यू आणि मग वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपल्याला वाक्य कंप्लीट करायचं आहे. तर हे एक वाक्य आपण सिंपल पास्ट, सिंपल प्रेझेंट आणि सिंपल फ्युचर्स मध्ये केलेलं आहे. आता दुसरं वाक्य बघूया. Mayuri welcomes her guest. Mayuri welcomes her guest. आता वाक्यातील सब्जेक्ट घ्या मयुरी, त्याच्यानंतर आपल्याला वेलकम्स. ठीक आहे, आता मुख्य क्रियापदाचं मेन रूप घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात एस किंवा ईएस प्रत्यय लागतो का ते बघायचं आहे. तर दिलेलं वाक्य आपल्याला ऍज it is इथं लिहून घ्यायचं आहे, कारण हे वाक्य सिंपल प्रेझेंट टेन्सच दिलेलं आहे. Mayuri welcomes her guest. त्याच्यानंतर हेच वाक्य आपल्याला सिंपल पास्ट टेन्स मध्ये करायचं आहे. तर बघा, आता सब्जेक्ट कोणता आहे? मयुरी. आता welcome जे आहे त्याचं पास्ट पार्टिसिपल आपल्याला घ्यायचं आहे, वेलकम्ड हर गेस्ट, आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन आपल्याला वाक्य कंप्लीट करायचं आहे. आता हेच वाक्य आपल्याला सिंपल फ्युचर टेन्स मध्ये करायचं आहे. सब्जेक्ट कोणता आहे? मयुरी. मयुरी नंतर आपण शाल का विल वापरणार आहोत, निश्चितच विल. त्याच्यानंतर welcome आपल्याला मेन रूप घ्यायचं आहे, welcome her guest. त्याच्यानंतर बघा, Sachin will complete his homework. Sachin will complete his homework. आता मला सांगा, सिंपल प्रेझेंट टेन्सचं वाक्य करत असताना आपल्याला सुरुवातीला काय घ्यायचं आहे? बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, सचिन. आपल्याला काय घ्यायचं आहे सुरुवातीला? सब्जेक्ट घ्यायचा आहे सचिन. त्याच्यानंतर कम्प्लीट, कारण सचिन हा एक तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे, त्यामुळं मुख्य क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लागणार आहे आणि मग वाक्यातील कर्म घेऊन आपल्याला हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. Sachin completes his homework. त्याच्यानंतर हेच वाक्य आपल्याला सिंपल पास्ट टेन्स मध्ये बनवायचं आहे. सब्जेक्ट कोणता आहे? सचिन. त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचं भूतकाळ रूप घ्यायचं आहे आपल्याला, कम्प्लिटेड. नंतर वाक्यातील कर्म घ्यायचं आहे his homework, आणि वाक्याला फुल स्टॉप देऊन वाक्य थांबवायचं आहे. आता हेच वाक्य आपल्याला सिंपल फ्युचर टेन्स मध्ये करायचं आहे. वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे विद्यार्थ्यांनो? सचिन. सचिन नंतर आपल्याला शाल का विल घ्यायचं आहे, तर विल घ्यायचं आहे. Sachin will complete his homework. तर अशा पद्धतीने आपण एक वाक्य तीन काळामध्ये करू शकतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्स मध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.